Dhule मनपा निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरण्याचा आज शेवटचा दिवस असल्याने शहरातील अनेक इच्छुकांनी आपापल्या समर्थकांसह उमेदवारी अर्ज भरण्यासाठी प्रचंड गर्दी केली होती.
प्रभाग क्रमांक पाच अ मधून वंदना भामरे तसेच प्रभाग क्रमांक पाच ड मधून अमोल शिवाजीराव चौधरी पक्ष अपक्ष यांनी उमेदवारीचा अर्ज भरलेला आहे. तसेच प्रभाग क्रमांक पाच ब मधून प्रतिभा शिवाजीराव चौधरी, प्रभाग क्रमांक सात अ मधून कल्पना मुकेश खरात, प्रभाग क्रमांक सहा ब मधून आरती अरुण पवार, प्रभाग क्रमांक सहा ब मधून दुसाणे वैभवी अमित, प्रभाग क्रमांक सहा ब मधून आरती अरुण पवार अपक्ष, प्रभाग क्रमांक सात ब मधून अपक्ष पक्ष B J P Ranganath Ratan Thackeray, प्रभाग क्रमांक सात ड मधून राहुल राजेंद्र पाटील, प्रभाग क्रमांक पाच ड मधून रमेश महादू बोरसे, राका अजित पवार यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे.